मंडळी पहा, सकाळचं वातावरण किती छान झालेलं आहे. खरं सांगायचं तर माझी दिवसाची सुरुवात मी पॉझिटिव्ह थॉट्सनेच करते, जेणेकरून दिवसभर एक एनर्जी टिकून राहते. सहन केल्या जाणाऱ्या किंवा सहन कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते, सापडत नाहीत ते शब्द. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहत नाही. गुणवत्ता ही रोजच्या जीवनातील व्यावहारिक शिक्षणाने वाढते, शाळेच्या मार्कांनी नाही. संसाराची झोळी कितीही फाटकी असली तरी जोपर्यंत सुईला धाग्याची साथ असते तोपर्यंत झोळीचे अस्तित्व शाबूत असते. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी ते माणसात नसतात. काही समजलं का? तर मंडळी, काल शेतामधून मेथीची भाजी आणली होती. मी तुम्हाला बोलले होते की मी दोन्ही प्रकारची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एक माझ्या सासऱ्याची पद्धत आहे आणि एक माहेरची. तर मला कमेंटही आली होती की आपण मेथीची भाजी कशी बनवता, तर मी दोन्ही वेने तुम्हाला ही भाजी बनवून दाखवणार आहे. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगायचे आहे की तुम्हाला कोणती पद्धत आवडली. असं काही नाही की माहेर आहे म्हटलं तर मी माहेरची बाजू घ्यावी,
शाबाश बेटा, बहुत
पण तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या प्रकारची भाजी आवडली. ओके, तर मेथीची भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला मी माझ्या सासरची पद्धत दाखवते. तर ही भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती थोडीशी नितळून घ्यायची आहे. आता ही भाजी ताई बनवून दाखवत आहेत, म्हणजे माझ्या थोरल्या जाऊबाई ऋषाली ताई. तर त्यांनी थोडीशी इथं मूग डाळही घेतलेली आहे. तर आम्ही तव्यामध्ये चपाती वगैरे बनवून झालो की मग त्यातच भाजीला फोडणी देतो, त्यामुळे भांडी फारशी धुण्यासाठी निघत नाहीत. तर आता 1 ते 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे ताईंनी. 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ताईंनी चेचून घेतलेल्या आहेत. तर पहा मंडळी, सासरमध्ये भाजी बनवताना लसणाची फोडणी दिली जाते आणि माहेरी काय केलं जाते ते पुढे पुढे कळेलच तुम्हाला. लसणाला ब्राऊन कलर येईपर्यंत लसूण परतून घ्यायचा आहे. सो थोडासा ब्राऊन कलर आल्यानंतर त्यामध्ये जिरे पूड ॲड करायची आहे. त्यामध्ये त्यानंतर नितळलेली भाजी ॲड करायची आहे. त्यानंतर मुगाची डाळही टाकलेली आहे. थोडीशी भाजी परतवून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे.
त्यानंतर थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन तुम्ही ही भाजी 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे. त्यानंतर पाहू शकताय आपली भाजी तयार झालेली आहे. मुगाची डाळ नकळत जरी कच्ची असेल तरी चालेल, कारण खूप छान लागते. तर पाहू शकताय फायनली आपली भाजी तयार आहे आणि लसणाची फोडणीचाही खूप छान वास येतोय. तर भाजीची तर पहिली पद्धत पाहून झालेली आहे, तोपर्यंत बाहेर आलेली आहे एक नवीन गाडी आणि त्याचंच हळदी पूजन होणार आहे. ही गाडी कोणाची आहे ते पाहूया. तर आबोलीनं पहा चॉकलेट खाऊन तोंड कसं बनवलं आहे. राजवीरही बाजूला बसलेला आहे. तर ही नवीन गाडी किस्मत भाऊजींची आहे, जे आमच्या भाऊजींच्या फ्रेंड सर्कलपैकी एक आहेत. त्यांचं नेहमीच घरी येणं जाणं असतं, इतरांना मदत करण्यासाठी सदैव तत्पर असतात ते आणि कॉमेडीही तेवढीच करतात. तर आता त्यांची गाडी नवीन आणलेली आहे दारामध्ये आणि तर त्याचं हळदी कुंकू पूजन वगैरे करतो आहे आम्ही सगळी मिळून. आहेत त्याच्या माहेरचं. बरं नीट बसा, मांडी घालून बसा.
पाट पण कसला आणलाय घसरणार.
आणि आणि बदलूया आपण नेक्स्ट टाइम बदलूया, ह्याच्यापेक्षा मोठी गाडी आली बदलू. गोरं दिसते.
होय, माझ्या लग्नात दोन
दोनच येते ती, एक तुझा तिथे ठेवून घेणार आहे.
नाही, तवा चार येते.
तसं कसं येते ती?
हा, पुढे कोण लावायचं?
नको लावाय, खराब होते टोप्या.
आता काय कुठं आपल्याला द्यायची आहे?
त्याचं तेच लावायला लागले.
हाय, चांगला आंघोळ तर चांगला आहे.
चांगला आहे बाबा. आंघोळी पुरता म्हणजे तुला काही.
राम राम.
पाया पडू का?
नको बाबा.
आमचं चांगलं उद्या पाया पडतो.
अहो, राहू दे, माझ्या कशाला पाया पडायला.
पाया पडतो सगळ्या.
बाहेर पडा आत्तीच्या.
अगं भैयानी पिंडीचं पोतं टाकलं का? कुणाचं? नंदातीचं. लवकर लगीन कर बाबा.
हा, वाटोळ होती मला.
माहित नाही. नाही म्हणते, माहित नाही म्हणते मला.
तर चहा बनवताना राजवीर किती पुढे पुढे करतो पहा. साखर पावडर त्यालाच टाकायला आवडते आणि तो चहा बनवतो. झाला चहा? बंद कर, बंद कर. तर राजनं चहा बनवलेला आहे, हो की नाही? कोणी बनवला चहा? राजवीरनं बनवला. कसं चहा पट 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 फिनिश करतोय. आल्याचा चहा मी कधीतरी बनवला की देते त्याला मग मी, नाहीतर इतर वेळेला तो दूधच पितो. स्ट्रॉंग बॉय, फिनिश करतो लगेच राजवीर. मिच्छी आली का राजवीरला? मिच्छी, दुधाची मिच्छी आली. चला तर मंडळी, मी मेथीची भाजी बनवण्याची तर माहेरची पद्धत दाखवते. सुरुवातीला एक मी मोठा कांदा चिरून घेतलेला आहे आणि तोच आता भाजून घेते आहे थोडासा. थोडीशी मुगाची डाळ मी पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कांदा जास्तही भाजून घ्यायचा नाही आहे. त्यानंतर मी यामध्ये 1.5 चमचा तेल टाकते. तर यानंतर यामध्ये मी मिरचीचे 2 तुकडे टाकते आणि थोडंसं परतून झाल्यानंतर नितळलेली भाजी यामध्ये टाकायची आहे. जास्त कांदा भाजून घ्यायचा नाही आहे. नंतर यामध्ये पाण्यामध्ये भिजत ठेवलेली मूग डाळ टाकायची आहे. आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. आणि यानंतर यामध्ये एक मोठा 1.5 ते 2 चमचा शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करा आणि थोडीशी साखर ॲड करा. आता तुम्ही पाहू शकता मी किती घेतली आहे. यानंतर पाण्याचा आणखी थोडा शिंतोडा देऊन ताट झाकून ठेवा.
एक 5 मिनिटानं भाजी छान वाफलेल. त्यानंतर भाजी परतून घ्या आणि नकळत डाळ कच्ची राहिली तरी खूप टेस्टी लागते. तर ही भाजी आता बनवून झालेली आहे. तुम्हीही घरी ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. ही भाजी बनवताना मला हमखास माझ्या चुलत दोन भावांची आठवण होते, कारण ते लहान होते आणि मी अशीच भाजी बनवून आमच्या काकाच्या घरी दिली होती. तेव्हा काकांचा अक्षरशः रात्री 10:30 वाजता फोन आला होता की हीच भाजी त्यांना पाहिजे आहे आणि संपली आहे म्हणून ते रडतायत, तर शिल्लक आहे का हे पाहण्यासाठी काकांनी फोन केला होता. तेव्हापासून त्यांना ही भाजी फार आवडते आणि ही भाजी बनवली की मला माझ्या भावांची आठवण येते. अशी या भाजीशी निगडीत ही माझी एक छोटीशी गोष्ट आहे. तर चला मग मंडळी, भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.